आदरणीय लोकनेते नेते पवार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील शिवसेनेचे बाळासाहेब थोरात संसदेचे आमचे सहकारी संजय राऊत से लोकसभा सुफिया सुफ्रिया सुमल को महाराष्ट्र से विधानसभा आमदार अशोक पवार संजय जगताप दंगेकर जगन्नाथराव शेवा पक्षा ने नेते मोहन जोशी अंकुश काफे माजी आमदार महादेव बामर प्रशांत जगताप संजय होते गजानन ठनकुरे सुरेश भट देवीदास बनसाली माजी मंत्री बाळासाहेब शिवडकर व्यासपीठावरचे सगळे मान्यवर उपस्थित बंधुमधील महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी सौर असून त्यांच्या वेदनाचा आवाज हा दिन भरण होता या हेतून हा आक्रोश मोर्चा सत्तावीस ते तीस डिसेंबरपर्यंत अमलकोने आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केला शेतकरी अस्वस्थ आहे काल मी अमरावतीला होतो आणि अमरावतीला गेल्याच्या नंतर पहिली बातमी स्थानिक फेबरमध्ये वाचायला मिळाली की दहा दिवसामध्ये यवतमाळ अमरावती वर्धा या ठिकाणी पंचवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हा मे राजा देशाची भूक वाढवणारा काही आईशी इमान राखणारा आत्महत्या करतो मला आठवत आहे की माझ्याकडे हे काम आदर्श शेतीचं आणि पहिल्या आठवड्यामध्ये लाखो लाख आणि व्यवस्थाला आत्महत्या केल्याची माहिती मिळाली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यांना मी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो ही लहान करत नाही आपण दोघांनी गेलं पाहिजे जाणून घेतलं पाहिजे ही लोकांची भूमिका हा का येतोय प्रधानमंत्री जनतेच्या फसनाच्या संबंधी आस्था ठेवणारे होते दुसऱ्या दिवशी दिल्लीचं विमान काळ नाखून आलो तिथून व्यवसायाला वर्ण्याला गेलो ज्याच्या घराचा आस्वाद त्या केली त्यांच्या घरात गेलो माऊली तिच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं विचारलं काय झालं तिथं बहिणीने सांगितलं काही झालं नाही सावकाराकडून पैसे काढले होते बँकेकडून पैसे काढले होते दुष्काळी स्थिती आली हातातोंदाचं फीक गेलं आणि त्या सावकाराने आणि बँकेने घराधाराचा जिलाव काढला नवरा एकच म्हणला की माझी भांडी कुंडी बाहेर काढून त्याचा लिला होतो काय माझी किंमत लोकांच्या राहणार आणि बाहेर गेला इंजिनची वाटी घेतली गटागटा फ्याला आणि जीव दिला शेतकऱ्याचा सन्मान राहत नाही म्हणून तो जीव द्यायला तयार होतो आणि ते चित्र आज पुन्हा सुरू झालेले आहे आम्ही जबाबदारीने सांगतो की हे जे उदाहरण मी आत्ता सांगितलं ते फायद्याच्या नंतर दिल्लीला जाऊन दुसऱ्या दिवशी रिझर्व्ह बँकेकडून देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज किती आहे याची माहिती घेतली आणि बहात्तर हजार कोटीचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकलं त्याचा संसार सुद्धा दिलेला आहे आज त्याच्यात झुंकून लागायला कुणी तयार ना नाही कांदा उत्पादक संकटात हनुमाना उत्पादक संकटात सोयाबीन उत्पादक संकटात दुधाचा खर्च वाढला जगाव कसा हा प्रश्न आहे आणि तो फ्रस्त मांडण्याचा प्रयत्न केला तर आजचं सरकार झुंकून लागायला तयार नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की अवघा मोठा देश कृषी प्रधान देश आम्हाला शेतीमंत्री नाही देशाला शेतीमंत्री नाही कसा देश चालणार पण ह्या देशातल्या शेतकऱ्यांनी कोट्यावधी लोकांच्या भूकेचा प्रश्न हा सुरू मला होत आहे मी शपथ घेतली शेती म्हणता आणि पहिली फाई फाईल माझ्याकडे आली की पंधरा दिवस होते एवढं धान्य देशाच्या गुदामामध्ये आहे अमेरिकेवर धान्य आणायचं आहे सही करा निर् शेती प्रधान देश आणि आम्ही धान्य परदेशात राहतो ते म्हणजे नाही ना दादा धान्य नाही लोक उफाशी म्हतील प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की फाईल क्लिअर करा आणि शेवटी नाही ना दादानं परदेशातनं धान्य आलं पण निकाल घेतला हे चित्र बदलायचं आणि बदललं शेतीमालाची किंमत दुफार केली खतराच्या किमती कमी केल्या त्याच्या डोक्यावरचं औषध कमी केलं कर्ज माफ केलं आणि त्याचा परिणाम तीन वर्षाच्या आत या देशातल्या लोकांना लागेल तेवढं धान्य या आईची विमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी केलं आणि जगाच्या अच्छा देशाला धान्य निर्यात करण्याचं काम या कुमिराजांनी केलं एवढं कर्तृत्व एवढी मेहनत एवढी मांडिची शेतकऱ्याची आणि आज हे संस्था त्याच्याकडे धमकून बघायला तयार नाही अमोल धन्यवाद देतो की हा प्रश्न तुम्ही मानला आज हा तुमचा आक्रोश मोर्चा फुल्या फुलता सिंडीत राहिला नाही त्याचा आवाज त्याची बातमी देशात दिलेली आहे दिल्लीच्या वस्तू खर्चात आहे नागपूरला आहे कलकत््याला आहे ठिकठिकाणी थीक बातमी केली आणि त्याच्यातून एक प्रकारची जागृती कष्टकरी शेतकऱ्यांच्या थांबली या सामुदायिक जागृतीच्या शक्तीवर आपण बदल करू शकतो आणि ते बदल करण्याच्या संबंधीचा संकल्प शिवछत्रपतींच्या जन्म आपण केला त्याच्यामध्ये सर्व केली असेल खाशी आपल्या सगळ्यांची जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय साहेब यानंतर मान्य संजय जी मोरे शहर प्रमुख शिवसेना सगळ्यांना विनंती आपण संविधान मानणारे कार्यकर्ते आहोत आणि मगच आपण जायचं सगळ्यांना विनंती आहे जागेवर रोबर आहे मान्य संजय जी मोरे आभार मानतील आणि त्यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतरच आपण आपापल्या घरी जायचंय मान्य संजय जी मोरे धरणामुळे आज शेतकरी पिजला गेलाय त्याचा आवाज बुलंद होण्यासाठी आज जो शेतकरी आक्रोश मोर्चा काढला शेतकऱ्यांचा आवाज बुलंद व्हावा म्हणून या सांगता सभेला शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेला देशातील सर्वोच्च नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब शिवसेनेचे नेते शिवसेनेची मुलू मैदानी तोप आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब काँग्रेसचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब आणि सर्व विद्यमान आमदार विद्यमान खासदार ज्यांनी या सभेला संबोधित केलं पुणे शहरामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला ज्यांनी ही हा आक्रोश मोर्चा आणि सांगता सभेचा सा शंक पार पडली ते खासदार अमोलजी कोल्हे आणि स्टेजवरील आणि खाली बसलेले सर्व श्रोते या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आपण सामूहिक राष्ट्रगीत बोलायचंय जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड वंग, विंध्य, हिमाचल यमुना गंगा उच्चल जल सीतरंग तव शुभ नामे, जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा जन मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता जय जय हे जय हे जय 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 हे भारत माझी मंडपवाल्यांना विनंती आहे सहा वाजून वीस मिनिट वी झालेत आपल्याला पुढच्या चाळीस मिनिटामध्ये सात वाजेपर्यंत हा मंडप सगळे खुर्च्या आणि त्याचबरोबर इथं लागलेले फलक आणि सगळे झेंडे काढायचे मिस्त्री आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका